मित्रांनो, महाबळेश्वरला जाऊन येणे हे प्रत्येकाचेच स्वप्न असते. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले प्रसिद्ध आणि लोकप्रिय थंड हवेचे ठिकाण. सातारा जिल्ह्यात असलेले हे ठिकाण सह्याद्रीच्या माथ्यावर असल्याने इथले वातावरण वर्षाचे बाराही महिने आल्हाददायक आणि प्रसन्न असते. आपल्या आजच्या सहलीत आपण महाबळेश्वरला यायचे कसे, इथे आल्यानंतर कोणकोणती ठिकाणे पाहायची, या सर्वांची डिटेल्ड माहिती आपण पाहणार आहोत.
सुप्रभात मित्रांनो, चला आपण पुन्हा एकदा निघालो आहोत नवीन ठिकाणी नवीन सहलीला.
आम्ही निघालो भुर्र.
आम्ही सकाळी लवकरच पुण्याहून निघालो. प्रवास चालू झाला आणि त्याचबरोबर आमच्या गाण्यांच्या भेंड्या सुद्धा चालू झाल्या.
आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
कात्रजच्या घाटातून पुढे गेल्यावर पुढे नीरा नदी क्रॉस केली आणि सातारा जिल्ह्यात प्रवेश केला. पारगाव खंडाळ्याचा घाट क्रॉस करून सुरूर फाट्याला गाडी वाईच्या दिशेला वळाली. पुणे ते महाबळेश्वर हे अंतर साधारण एकशे वीस किलोमीटर आहे आणि इथे पोहोचायला अडीच ते तीन तास लागतात. आम्ही पहिल्यांदा थांबलो ते वाईला. साताऱ्याजवळ वसलेलं हे ऐतिहासिक शहर कृष्णा नदीच्या काठावर आहे. इथे साधारण शंभरपेक्षा जास्त मंदिरे आहेत, म्हणून वाईला दक्षिण काशी असंही म्हणतात. पण ह्या सर्व मंदिरांमध्ये वाईची विशेष ओळख आहे ती नदी काठावर असलेल्या विशाल गणपतीची.
आजच्या सहलीची सुरुवात आपण श्री गणपतीच्या दर्शनाने करणार आहोत. आत्ता आपण आलो आहोत वाईच्या प्रसिद्ध ढोल्या गणपतीच्या दर्शनाला. कृष्णामाईच्या काठावर असलेले हे मंदिर खूप सुंदर आहे आणि महाबळेश्वरला जाताना प्रत्येकाने आवर्जून इथे दर्शन घेऊनच पुढे गेले पाहिजे.
हा गणपती वाईचा गणपती किंवा ढोल्या गणपती म्हणून ओळखला जातो. गणपती बाप्पांची ही सुंदर मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे आणि आठ फूट उंच आहे. दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर खूपच सुंदर आहे. इथे आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं. आम्ही उन्हाळ्यात गेलो असल्याने कृष्णा नदीला पाणी तसे कमीच होते. इतर वेळी दुथडी भरून वाहणारे कृष्णामाईचे पात्र खूपच सुंदर दिसते.
वाईला आल्यानंतर वाईच्या प्रसिद्ध ढोल्या गणपतीचे दर्शन प्रत्येकजण घेतातच, पण त्याचबरोबर इथे बाजूलाच असलेले श्री काशी विश्वेश्वर मंदिर देखील तितकेच पुरातन आणि सुंदर आहे.
वाई हे फक्त धार्मिकदृष्ट्या नाही तर ऐतिहासिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचं शहर आहे. इथे बऱ्याच मराठी चित्रपट आणि मालिकांचे शूटिंग सुद्धा झाले आहे. बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो. आता नाश्त्याची वेळ झाली होती.
गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी एक छान ठिकाण शोधत होतो, तेव्हा आम्हाला एकाने ह्या वाई एस टी स्टँड जवळचं पटवर्धनांचं हे एकशे पंचवीस वर्षे जुनं जॉली हॉटेल सुचवलं. आम्ही आता इथे मिसळ खायला आलेलो आहे. मस्त हा पेटी पाव आणि गरमागरम मिसळ समोर आलेली आहे. चला आपण ट्राय करूयात.
हे हॉटेल आपल्याला अगदी जुन्या काळात घेऊन जातं. जुने लाकडी टेबल आणि बाकडे, हॉटेलला जुन्या काळातले तेच जुने लाकडी दरवाजे, त्यामुळे एकदम वेगळाच फील इथे येतो. आता वाईकडून पाचगणीकडे जाण्याचा प्रवास चालू झाला. वाई हे सह्याद्रीच्या खालच्या बाजूला आहे, तर पाचगणी आणि महाबळेश्वर हे गिरीमाथ्यावर असलेली ठिकाणे. आणि वाटेत लागतो तो हा निसर्गरम्य पसरणी घाट. पसरणी घाट म्हणजे डोंगरावर वळणावळणाची काढलेली सुंदर कलाकृतीच. पावसाळ्यात तर ह्या घाटाचे सौंदर्य जबरदस्त असते. पसरणी घाट चढून वर गेले की आपण पोहोचतो पाचगणी या हिल स्टेशनला. पाचगणी हे एक सुंदर हिल स्टेशन आहे.
मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत ते पाचगणीमधल्या टेबल लँड ह्या पॉइंटला. हे आहे आशिया खंडातलं डोंगरावरचं दोन नंबरचं सर्वात मोठं सपाट पठार. इथे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे पॉइंट्स दाखवले जातात. त्यासाठी घोडे किंवा घोडागाडी इथे अवेलेबल आहे. हा संपूर्ण परिसर हा जवळजवळ शंभर एकर आणि साडेसहा किलोमीटर अंतराचा आहे.
टेबल लँडवरून आसपासच्या सुंदर दृश्यांचा आनंद घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो. पाचगणीमध्ये वाटेतच असलेल्या पारसी पॉइंटला आम्ही थांबलो.
आत्ता आपण आलो आहोत पाचगणीमधल्या दुसऱ्या सगळ्यात मस्त फेमस असणाऱ्या अशा टुरिस्ट स्पॉटला, ते म्हणजे पारसी पॉईंटला. इथे मागच्याच बाजूला धोम धरण आहे, कृष्णा नदीचा मस्त वळण आहे, छान सह्याद्रीचे उंच डोंगर दिसतात, ते असा भारी नजारा दिसतो एकदम.
पारसी पॉइंटवरून दिसणारं कृष्णा नदीचं हे खोरं, धोम धरणाचा जलाशय, सह्याद्रीच्या डोंगर रांगा असं निसर्गरम्य सुंदर चित्र डोळ्याचं पारणं फेडणारं असंच होतं.
मित्रांनो, माझ्या मागचे हे फ्लेमिंगो पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की महाबळेश्वरमध्ये हे फ्लेमिंगो कुठून आले, तर आपण आलो आहोत पाचगणीजवळच्या ॲव्हीज वर्ल्ड थीम पार्कला.
जिथे आहेत हे सुंदर सुंदर पुतळे, त्याचबरोबर खूप सारे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, खूप सारे सेल्फी पॉइंट्स आणि त्याचबरोबर भन्नाट आणि अद्भुत अशी जंगल सफारी. तर चला आपण पाहूया तिथे आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे.
पाचगणीवरून निघाल्यावर आम्ही तिथूनच जवळ असलेल्या भिलार गावातल्या ह्या ॲव्हीज वर्ल्ड थीम पार्कला गेलो. सोशल मीडियावर ट्रेंडिंग असलेल्या ह्या ठिकाणी भरपूर सेल्फी पॉइंट्स आणि हे स्टॅच्यूज आहेत. लहान मुलांसाठी तर खूप सारे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आणि झीप लाईन आहे आणि एक भन्नाट आणि अद्भुत अशी जंगल सफारी सुद्धा आहे बरं का. ह्या लिफ्टने या हल्कच्या हातावर जाऊन बसता येते आणि वर जाऊन मस्त फोटो सुद्धा काढता येतो. इथले बरेचसे पुतळे तर खूपच बोलके वाटत होते, जणू काही आपल्याशी गप्पाच मारत आहेत.
काय बाबा, एकटेच बसले पारावर, काय गावची हलावाल?
हे वेगवेगळे कार्टून्स पाहून तर मुलांना त्या कार्टूनच्या दुनियेत गेल्यासारखेच वाटत होते. मुलांनी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजमध्ये धमाल केली. आम्ही इथे भरपूर फोटो काढले.
ह्या ॲव्हीज वर्ल्डमधली सर्वात भन्नाट गोष्ट कुठली असेल तर ही जंगल सफारी. एका अद्भुत जंगलामध्ये आपण अक्षरशः हरवून जातो. असंख्य प्राणी, पक्षी, जलचर आपल्याला या जंगलामध्ये भेटतात. तर चला आपण या जंगल सफारीला जाऊया आणि पाहूया हे अद्भुत जग.
ह्या जंगलात प्रवेश करताच एखाद्या खऱ्याखुऱ्या जंगलात आल्यासारखे वाटायला लागले. वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज इथे येत होते. अंगावर पाण्याचे तुषार उडत होते. मोर, पानगेंडे, वाघ, सिंह, चित्ते, शहामृग, हरण, ससे, वेगवेगळे पक्षी, मगर, सुसर, अस्वल, माकड असे असंख्य प्राणी आणि पक्षी आम्हाला इथल्या जंगलात भेटले. मुलांनी आणि आम्ही सुद्धा हे ॲव्हीज वर्ल्ड थीम पार्क दीड तास भरपूर एन्जॉय केले. पाचगणी महाबळेश्वरला आलात तर तुम्ही सुद्धा ह्या पाचगणी जवळच्या ॲव्हीज वर्ल्ड थीम पार्कला नक्की भेट द्या.
पाचगणीमधल्या ॲव्हीज वर्ल्ड थीम पार्कमधून निघाल्यानंतर आम्ही महाबळेश्वरमधल्या बगीचा कॉर्नर या फेमस रेस्टॉरंटला जेवायला गेलो. परंतु तिथं प्रचंड गर्दी होती, बसायलाही अगदी टेबल नव्हते. त्यामुळे आम्ही त्याच्याच बाजूला असलेल्या या श्रावण प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये जेवायला आलोय. जेवणासाठी मिक्स व्हेज आणि पनीर मसाला असा मस्त मेनू सांगितलाय.
जेवण करून महाबळेश्वरच्या दिशेने निघालो.
प्रत्येक पर्यटन ठिकाणाचा मुख्य प्रॉब्लेम असतो तो म्हणजे पार्किंगचा. पण आज आमच्याबरोबर भूर कार आणि ड्रायव्हरही असल्यामुळे आज आम्हाला ती चिंता नाही. आम्ही डायरेक्ट निघालो वेन्ना लेककडे. तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत ते महाबळेश्वर इथल्या प्रसिद्ध वेन्ना लेक इथे. वेन्ना लेक ओळखला जातो ते इथल्या तलावातल्या निसर्गरम्य नौका विहारासाठी.
डोंगरावर असलेला हा एक सुंदर तलाव आहे. चहूबाजूने हिरवागार निसर्ग आणि मध्ये असलेल्या या स्वच्छ तलावात बोटिंगची एक वेगळीच मजा असते. वेन्ना लेक हा महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेपासून फक्त दोन किलोमीटरवर आहे. पिण्याच्या पाण्याचा स्रोत म्हणून हा कृत्रिम तलाव साताऱ्याचे महाराज छत्रपती श्रीमंत आप्पासाहेब महाराज यांनी अठराशे बेचाळीस मध्ये बनवला. त्यानंतर आमची गाडी निघाली केट्स पॉइंटच्या दिशेने, जिथून सुंदर निसर्ग पाहता येतो. पार्किंगमध्ये गाडी सोडून आम्ही इथल्या पहिल्या इको पॉइंट जवळ पोहोचलो. इथून जोरात आवाज दिल्यावर आपल्याला पलीकडून त्याचा प्रतिध्वनी ऐकू येतो. त्याचबरोबर इथून खाली धोम धरणाचा जलाशय आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा असा सुंदर नजारा सुद्धा पाहता येतो.
मित्रांनो, आपण आत्ता महाबळेश्वरच्या अशा ठिकाणी आलो आहोत जिथून खूप छान नजारे दिसतात. इथे एकूण चार पॉइंट्स आहेत. आत्ता आपण जिथे उभे आहोत तिथून माझ्या मागच्या बाजूला हे हत्तीसारखं स्ट्रक्चर दिसतंय आणि एक होल दिसतंय. वाऱ्याच्या प्रवाहामुळे आणि फोर्समुळे इथे पूर्ण पर्वताला एक होल तयार झालंय आणि ते स्ट्रक्चर आपल्याला इथं पाहायला मिळतं.
केट्स पॉईंटवरून निघाल्यानंतर आम्ही इकडच्या एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आहे. इथे माझं favourite fresh strawberry with fresh cream आलेलं आहे. खूप टेम्पटिंग आहे. Let's try.
आजच्या आमच्या ह्या सहलीचे वेगळेपण म्हणजे आज आम्ही गाडी चालवत न येता रेंटने कार घेऊन आलो आहे.
आपल्या प्रत्येक सहलीमध्ये मी ड्रायव्हर सीटवर बसलेलो असतो, त्यामुळे मला बऱ्याचदा प्रवासाचा, निसर्गाचा व्यवस्थित आनंद घेता येत नाही. आज मात्र ही भूरची गाडी केल्यामुळे, ड्रायव्हर आणि गाडी सहित असल्यामुळे हे बाजूला बसून मी संपूर्ण निसर्गाचा आणि प्रवासाचा छान आनंद घेऊ शकतोय.
सहलीचे नियोजन करत असताना गुगलवर सर्च केल्यावर आम्हाला ह्या Bhurr rent cabs and drivers ह्याबद्दल माहिती मिळाली. रिव्ह्यूज पण चांगले होते आणि रेट्स पण रिझनेबल वाटल्यामुळे आम्ही ह्यांच्या ह्या ॲपवरून ही आरामदायी इनोव्हा क्रिस्टा कार ड्रायव्हरसहित बुक केली. भूरची कार बुक करण्याचा अजून एक फायदा म्हणजे इथे आपण वेगवेगळे ठिकाणे पाहू शकतो, ट्रिप एक्सटेंड करू शकतो. आपल्याला फक्त ड्रायव्हर पाहिजे असल्यास तो सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर काही प्रॉब्लेम आल्यास डायरेक्ट कस्टमर सपोर्ट सुद्धा आपल्याला इथे मिळू शकतो. यांच्याकडे कारपासून ते बसपर्यंत सर्व गाड्या अवेलेबल आहेत. चेतन टू हंड्रेड हा कुपन कोड वापरून आपण बुकिंगवर दोनशे रुपये सूट मिळवू शकता.
वाई, पाचगणी आणि महाबळेश्वर इथले सगळे पॉईंट्स बघून झाल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलोय आणि आमच्या परतीच्या प्रवासातला नेहमीचा थांबण्याचा पॉईंट म्हणजे mapro garden.
mapro garden हे बऱ्याच जणांचे आवडीचे ठिकाण.
इथे असलेल्या ह्या शॉपिंग पॉइंटला मॅप्रोचे सर्व प्रॉडक्ट्स आपण विकत घेऊ शकतो. इथे बऱ्याच प्रॉडक्ट्सचे फ्री सॅम्पल टेस्टिंगसाठी मिळतात. त्याचबरोबर इथे लहान मुलांना खेळायला सुद्धा भरपूर खेळणी आहेत. मुलं पण एकदम खुश होऊन गेली. इथे छान रेस्टॉरंट आहे जिथे सर्व प्रकारचे मेनू अवेलेबल असते. राहण्यासाठीचे काही चांगल्या हॉटेल्सचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, आमची आजची ही महाबळेश्वरची ट्रिप तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पर्यटनाचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Chetan Mahindrakar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटू अशाच एका नवीन ठिकाणाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.